संपूर्ण महाराष्ट्रातल्या सेविका अ, ताईंना माझी विनंती आहे, मुख्य सेविका फॉर्म भरण्याची ग्रामीण भागाची जाहिरात आलेली नाही, शहरी भागाची ती मुदत ही एकतीस मे पर्यंत आहे. त्यामुळे तुम्ही ज्या ताईंचं M S C I T प्रमाणपत्र व दहावीला मराठी हिंदी विषय अ, न नव्हता त्या ताईंना सूट देण्यात आलेली आहे. लवकरात लवकर पिटिशन दाखल करा आणि पिटिशनसाठी मोठ्या प्रमाणात नाव देऊन अ, बुधवार गुरुवारपर्यंत सर्टिफिकेट मिळवा आणि बिंदास मुख्य सेविकेचा फॉर्म भरा. अर्जंट व्हिडिओ आहे हा, व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवा. ज्या ताईंचं एम एस I T प्रमाणपत्र नाहीये, दहावीमध्ये मराठी हिंदी विषय नव्हता, या ताईंना सुद्धा आता परीक्षेला बसता येणार आहे. औरंगाबाद हायकोर्टाने त्यांच्या बाजूने निर्णय दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर पिटिशनसाठी नावं द्या. अं, ह्या व्हिडिओ खालच्या ला कमेंट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक आहे त्याला लिंकवर क्लिक करून युनियन जॉईन करा आणि अं, तुम्ही मुख्य सेविकेच्या फॉर्मसाठी पात्र व्हाल अशी अपेक्षा आहे. लवकरात लवकर पिटिशनसाठी नावं द्या. दोनच दिवस कालावधी शिल्लक आहे. धन्यवाद.